मग आम्ही वास केला, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, नाही तर मग हे जरी ना ऐकलं दुसरा येईल, हे जरी ना ऐकलं. महाराज म्हणले बाबा पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, हे जरी ना ऐकलं कोणी दुसरा येईल, हे जरी ना ऐकलं अहो सरत शेवटी बा काळ बांधून येईल सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमची काय बा जाईल, एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळाद्वारे महाराजांनी सांगितलं की बाबा आमचं नाही ऐकायचं तुम्हाला, आम्हाला काही घेणं नाही, आमचं काही वाईट होणार नाही, मग कोणी दुसरं येईल तुम्हाला पास टाकेन, तुम्हाला बांधून घेऊन जाईन, मग याच्यामध्ये तुमचाच तोटा आहे, आमचा त्याच्यामध्ये कुठेही तोटा नाही. आणि तुम्हाला जे वर्तमान दिसत आहे ना ते सगळं खोट आहे. वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे.
वा वा, छान. खरंच ना, मी पुन्हा पुन्हा मला म्हणावं असं वाटतंय की उत्कृष्ट तुम्हाला सगळी मंडळी लाभलेली आहे आणि म्हणून तुमच्या या कार्यक्रमाचा या ठिकाणी एवढी रूपरेषा सुंदर अशी झालेली बघा. आणि सगळेच एकाकडे एक, इथं कमी कोणीच नाहीये. मला सुरुवातीला आले तेव्हा वाटलं, मला म्हणलं टाळकरी मंडळी थोडी कमी दिसते, टाळायचा आवाज जरा कमीच राहील म्हणलं, पण टाळायचा आवाज एकदम व्यवस्थित आहे, एकदम सगळं काही म्हणजे व्यवस्थित आहे. आणि असं सगळं काही व्यवस्थित असलं की मग मात्र भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा कीर्तनामध्ये येऊन नाचत असतो. विठ्ठल. मग अशा प्रकारे जर कीर्तन केलं, लक्षात येतं का? अशा प्रकारे जर भगवंताचं आपण नामस्मरण केलं, कीर्तन केलं, मग तुकाराम महाराज म्हणते आता मात्र कुठली हालचाल करायची आवश्यकता.
न करावे आली झाली, न करावे आली झाली.
निवारली चिंता हे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, बाबा न करवे हली चाली, आता हालचाल करू नका, आता शांत बसा बरं का. आता काय करा, आता शांत बसा, उठू नका. ऐका, आता उठायचं नाही, बसायचं नाही, मागं पाहायचं नाही, पुढं पाहायचं नाही. न करवे हली चाली निवारली चिंता हे. आता जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की बाबा निवारली चिंता, आमच्या ठिकाणी असलेली चिंता ती निवारली गेली. मग त्याच्या ठिकाणी चिंता होती का? तुम्ही म्हणा, तुम्हालाच माहिती, आम्हाला काय माहिती. महाराजांच्या ठिकाणी चिंता होती का? तर हो, महाराजांच्या ठिकाणी चिंता होती, पण नेमकी कोणती होती? बायको करण्याची, मुलाबाळ होण्याची, संसार चांगला चालावा याची, की देव कधी भेटेल ही चिंता. महाराजांना कोणती चिंता होती? देव आपल्याला कधी भेटेल, माझा कधी उद्धार होईल, ही महाराजांच्या ठिकाणी चिंता होती.
काय मी उद्धार पावे, काय मी उद्धार
महाराज सांगतात की बाबा माझा कधी उद्धार होईल, कधी मला भगवंत भेट देईल, अशी माझ्या ठिकाणी चिंता आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर तुमच्या आमच्या ठिकाणी चिंता वेगळी असते. काय चिंता असते आपल्या ठिकाणी? अहो तसं जर पाहायला गेलं तर आपल्यापेक्षा कुत्रे बरे, ढोरं बरे. एक वेळ जर जेवण केलं तर फिरून जेवणाची अपेक्षा ते करत नाही किंवा साठवून ठेवण्याची अपेक्षा करत नाही. पण आपल्यासारखे लोक एवढे अधम असते, एवढे अधम वृत्तीचे लोक असते आपले, की एखाद्या ठिकाणी पानपोळीचे हे असतं ना, त्या ठिकाणी ती साखळी का लावून ठेवतात बरं त्या ग्लासला. आपले हे येडे तिथे जाऊन नुसतं पाणीच नाही पित, ग्लास खिशात घेऊन. एवढी परिस्थिती बिकट आहे. एखादा डबा कधी असलं ना बा कुठे, ते डबा सुद्धा ते तिथे ठेवणार नाही. आता लांबचं उदाहरण कशाला देऊ, आमच्याच घरच्या भांडे तर लोकांनी चोरून नेलेच नेले, बाहेर ठेवेल, पण ते भरलेल्या कॅनी सुद्धा चोरून नेल्या, पाण्यानं भरलेल्या कॅनी. आता कॅनीची काही एवढी विशेष गोष्ट आहे का, प्लास्टिकचं असतं ना ते, ते सुद्धा नेलं. एवढी बिकट अवस्था आहे. मग तुकाराम महाराज म्हणले, बाबा तुम्ही म्हणाल ताई तुम्ही कुणीकडेच बोलू राहिले, पदरचं कधी बोलणार नाही. तुकाराम महाराज काय सांगते, बाबा अरे कडू लिंबाच्या झाडाला किती क्विंटल साखर टाकशाल तुम्ही की त्याचे फळ गोड होतील? निंबाची या झाडा साखरेचे आळे, आपोली ती फळे ना सांडीच कधीच गोड होऊ शकत नाही. मग असं कोण सांगितलं? तर लोकांनी सांगितले, ढोरांनी सांगितले. म्हणजे दुसऱ्या योनीतले पशु पशुवादिकांना हे नाही म्हटलं. तैसे अधमाचे अमंगळ चित्त, एवढा अधम वाईट सांगितलेलं आहे. मग तो अधम कोणामध्ये असतो? तर आपल्यामध्येच असतो. पण आपण त्याला शोधण्यात चूक करतो. जो अधम असतो त्याला आपण संत म्हणतो आणि जो संत असतो त्याला आपण अधम म्हणतो. विठ्ठल. बघा, जे दही असतं, दही घालतो ना आपण महिला मंडळ, त्या दह्यामध्ये एक काय निघतं? काय लोणी, आणि एक काय निघत असतं? ताक. आता ताक आणि लोणी आपण जर म्हटलं एखादीला, बाई गिल्लास बरं लोणी दे बरं, देईन का ती बाई? ती म्हणेल ये बरं इकडं, हा गिल्लास भर लोणी किंवा तूप मागितलं तर देईन का ती? का बरं असा? तर त्या दोघांच्या भावामध्ये फरक असतो.
दयाची अंगी निघे कलोनी, दोन्ही समान मागून, दोन्ही समान मागून.
दह्याची अंगी निघे ताकलोनी. ते म्हणाला आता ताईनं घरचं उदाहरण द्या, पण पदरचं नाही सांगणार, पुराव्याशिवाय तुम्हाला सांगणार नाही. दह्याची अंगी निघे ताकलोनी, एका मुले दोन्ही मागू नये. दोन्हीच मोल एका मोलामध्ये मागता येत नाही आपल्याला, मग आपली येड्यात गिनती निघन का? अजून पुढे सांगू का? ही पृथ्वी आहे, या पृथ्वीवरती हिरा पण आहे आणि गारगोट पण आहे. आता हिरा तर काही आपण पाहिल नसेल, पण गारगोटी मात्र पाहिल. मग कोणा कोणा गारगोटीनं घर भरून ठेवले? ठेवले कोणा नाही, कारण हिऱ्याला जास्त किंमत आहे आणि गारगोटीला मात्र किंमत नाही. मग दोघांची समसाठी करू नये, दोघांचा साठा आपण करून ठेवू शकत नाही एकाच याच्यामध्ये, एका पात्रामध्ये. मग तुका म्हणे तैसे संत आणि जन दोघाशी समान लेखून हे. बघा, मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन् मां वेत्ति तत्त्वतः. 1000 मनुष्यांमध्ये एखादा माणूस ज्ञानी असतो आणि 1000 ज्ञान्यांमध्ये एखादा भक्त असतो आणि 1000 भक्तामध्ये एखादा संत असतो. विठ्ठल, तुम्ही बगळा पाहिला असेल, पाहिलाय का नाही? हा, कोणतरी हा म्हणलं पा, बगळा पाहिला असेल ना? मग हंस पाहिला का? हंस, बगळ्याचा कलर कसा असतो? ढवळा, पांढरा नसतो, पांढरा. आणि हंसाचा कलर कसा असतो? हा, <laughs> हंसाचा कलर कसा असतो? पांढराच असतो. एका श्लोकामध्ये सुभाषितकार सांगतात बघा, हंस श्वेत बक श्वेत को भेद बक हंस यो, निरक्षीर तू विवेके हंसो हंसो बको बका. आलं लक्षात? हा आलं, धक्का पुढे ऐका. हंस श्वेत, श्वेत म्हणजे पांढरा, बक श्वेत, बगळा पांढरा. पण निरक्षीर तू विवेके, तू विवेकानं त्याचं निरीक्षण कर. ज्या वेळेस एका पात्रामध्ये 1 लिटर दूध आणि 1 लिटर पाणी जर टाकलं तर त्याच्यामधलं बगळा दोन्ही पितो. नाही, बगळा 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 काय करतो, दोन्ही सोबतच पितो आणि हंस मात्र दूध दूध पितो आणि पाणी पाणी मागं ठेवतो. विठ्ठल, तसं संत मात्र जगामध्ये या जनासारखे संत दिसतात, पण या जनासारखे संत असतात का?
समुद्र नदी नोहे पैगा, पाषाण म्हणून जगा मानदासारखे.
एवढं संतांचं महत्व आहे. मग ते संत आपल्या प्रत्येक एका गावामध्ये एक एक मंदिर संतांचं आहे बघा. येत आहे का लक्षात पोराव? आहे का तुमच्या गावात संतांचं मंदिर आहे का? हा आहे का नाही? ते म्हणतो मला नाही माहिती. मारुतीरायाचं मंदिर आहे का तुमच्या गावामध्ये? मग मारुतीराय नेमके कोण? तर मारुतीराय हे खूप मोठे संत आहे. मग मारुतीरायांचा अवतार कोणाचा अवतार आहे बरं मारुतीरायांचा? महादेवाचा. आणि आपला हा सप्ताह ज्या निमित्ताने आहे, कशाच्या निमित्ताने सप्ताह? ते म्हणून तुम्हीच नाही सांगला, आम्हाला काय माहिती. आपला सप्ताह खंडोबाच्या उत्सवानिमित्त सप्ताह आहे. मग तो खंडोबा महाराज यांचा नेमका अवतार कोणाचा आहे याच्यावर चिंतन थोडंसं आपलं आवश्यक आहे. तर खंडोबा महाराजांचा अवतार दुसरा तिसरा कोणाचाही नसून शंकराचा अवतार आहे. एक मला वाटतं गीताच असेल ते. शंकराने धरिला अवतार, शंकराने धरिला अवतार, देव झाला मार्तंड मल्हार. फारसं काही मला ते गाणं येत नाही, पण तुम्हाला एक पुरावा द्यायचा म्हणून सांगते. मग आज जो उत्सव आहे, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये वेगवेगळे देवस्थान आहेत, वेगवेगळे देव आहेत, पण देवो देवी एकची नटला, दुजा भाव नाही उरला.
असं वेगवेगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळा उत्सव साजरा करत असतो. आणि म्हणून आजही आपल्या या ठिकाणी या जय मल्हार नगरमध्ये हा खंडोबाचा उत्सव या ठिकाणी चालू आहे. हा खंडोबाचा उत्सव खूप मोठ्या आनंदाने चालू आहे. मग खंडोबाचा अवतार हा शंकराचाच आहे आणि शंकराचाच अवतार मारुतीरायाचा अवतार आहे, अर्थातच संतांचा अवतार आहे. विठ्ठल. आपला वेळ किती राहिला आता?
7 मिनिटं.
हा 60 7 का? हो का, बरोबर. चला, ज्याला ज्याला हात आहे त्या नव्वर हात करा एकदा सगळ्यांना. इथं ज्याला हात असेल ते नव्वर करायचे, ज्याला नसन त्याचे कीर्तन झाल्याच्या नंतर मग देव पाहून देईल. केले सगळ्यांना? हरी हरी विठोबा रखुमाई.
हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.